मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 2024 सालापासून एक सभ्य चेहऱ्या आडचा एक असभ्य माणूस या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या राशीला आलेला आहे. त्या माणसाचं नाव आहे देवेंद्र फडणवीस.
राष्ट्रवादीचे नेते अमोल मिटकरी यांनी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा एक जुना व्हिडिओ ट्वीट केला आहे. या व्हिडिओमध्ये लक्ष्मण हाके हे देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करताना दिसत आहेत. या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी खालची पातळी गाठली, असे अमोल मिटकरी यांनी म्हटले आहे. लक्ष्मण हाके त्या व्हिडिओमध्ये नेमके काय म्हणाले होते, हे पाहणे महत्त्वाचे आहे.
देवेंद्र फडणवीस हा कधी मास लीडर नव्हता ना महाराष्ट्रातल्या 5-25 मतदारसंघावरती या माणसाची पकड आहे ना तिथं लोकप्रिय आहे. या माणसानं महाराष्ट्रामधलं राजकारणामधल्या सभ्य असभ्यतेच्या सर्व पातळ्यांचा एक खालचा दर्जा, खालचा कळस गाठलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 2024 सालापासून मिस्टर देवेंद्र फडणवीस या माणसानं महाराष्ट्राच्या राजकारणातलं एथिक्स संपवलेलं आहे, व्हॅल्यू संपवलेलं आहे. ज्या भारतीय जनता पार्टीच्या अत्युच्च शिखरापर्यंत भारतीय जनता पार्टीला ज्या लोकांनी घेऊन गेले त्या माणसांना, म्हणजे पक्षातल्याच प्रामाणिक माणसांना या माणसानं संपवलेलं आहे. चळवळीच्या नेत्यांना संपवलेलं आहे. राजू शेट्टींपासून, महादेव जानकरांपासून, सदाभाऊ खोतांपासून हर एक माणसाला या माणसानं संपवलेलं आहे. त्याचबरोबर शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर गेली म्हणून शिवसेनेच्या नावानं या माणसानी प्रचंड महाराष्ट्रामध्ये रान उठवलं. पण शिवसेनेच्या अगोदर अजितदादा पवारांबरोबर पहाटेचं जाऊन शपथविधी घेतला, शपथविधी केला. त्यावेळी त्यांचं हिंदुत्व अडचणीत नव्हतं. आणि त्यानंतर तमाम महाराष्ट्रामध्ये 2 दिवसापूर्वी शरद पवारांनीच आम्हाला हे करायला भाग पाडलं किंवा करायला लावलं व त्यांची संमती होती, अशा पद्धतीचा वक्तव्य करून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये परत यांनी धुरळा उडवलेला आहे. खऱ्या अर्थानं 2024 साली या महाराष्ट्राचं राजकारण देवेंद्र फडणवीसांनी पक्षातल्या लोकांना संपवलं, पक्षातल्या विरोधकांना संपवलं, पक्ष चांगल्या पद्धतीनं वाढवणाऱ्या लोकांना संपवलं, पक्षाबरोबर आलेल्या अनेक पक्षाच्या नेत्यांना त्यांनी संपवलं. पक्षाच्या नेत्यांना संपवत असताना शिवसेनेला संपवण्याचा विडा उचलला. फक्त शिवसेनेला सत्तेवरून खाली खेचलं नाही, तर शिवसेनेचं नाव कसं जाईल, यांचं चिन्ह कसं गोठवता येईल, यांची सर्व माणसं इकडं कशी येता येतील हे बघितलं. पण आत्ता ज्या गद्दार गटाचे शिंदे मुख्यमंत्री आहेत त्या मुख्यमंत्र्यांना निग्लेक्ट करून, साईड बाय करून आज महाराष्ट्रामध्ये जेवढे निर्णय होत आहेत किंवा महाराष्ट्रामधल्या निर्णयामध्ये दिल्लीच्या दरबारी जाऊन तिथल्या वाटाघाटी करणं, काही परस्पर निर्णय घेणं, अशा पद्धतीचं काम देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये होत आहे. तमाम महाराष्ट्रामधल्या सर्वसामान्य जनतेला, तरुणांना अनेक रोजगार येथील बाहेर गेलेले आहेत. महाराष्ट्राची टोटल अस्मिता, मराठी माणसांचे प्रश्न, मराठी माणसांचा एकूण राजकारणामधलं स्टँडर्डनेस, या सर्व गोष्टीमध्ये आज महाराष्ट्रामध्ये खालच्या थराला गेलेले आहेत. कोण कधी कुठं जाईल, कोण कुणाबरोबर युती करेल, कुणाचं काय होईल, कुणाच्या घरावरती सीबीआय छापा पडेल, कुणाच्या घरी ईडी जाईल, याचं आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कुठंही एवढं अविश्वासाचं वातावरण, एवढं असुरक्षिततेचं वातावरण महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे ते निर्माण झालेलं आहे. पण सर्वसामान्य माणसांचे प्रश्न मात्र जिथल्या तिथं आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न जिथल्या तिथे आहेत. सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या ओबीसींचे प्रश्न जिथल्या तिथं आहेत. त्याचबरोबर अनेक योजना जिथल्या तिथं आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये होताना दिसून येत नाहीत. संभाजीनगर, औरंगाबाद सारखी महानगरपालिकेची निवडणूक गेले वर्ष दोन वर्ष झालं निवडणुकांच्या प्रतीक्षेमध्ये आहे. मुंबई महानगरपालिका आहे, पुणे महानगरपालिका आहे. प्रत्येक गोष्टीवरती कोणती ना कोणती समस्या उभी करायची आणि टोटल प्रशासन आपल्या हातामध्ये ठेवायचं, अशा पद्धतीचा एक घिनौना डाव या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांकडून, भारतीय जनता पार्टीकडून, इथलं प्रशासन, सुशासन सगळ्या गोष्टी हाताशी धरून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक पद्धतीचं हुकुमशाही पद्धतीचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि या सर्वांच्या विरोधामध्ये सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्रभर प्रत्येक विभागामध्ये शिवसंवाद यात्रा निघत आहे. ते जनतेशी संवाद साधत आहेत आणि त्यांना महाराष्ट्रामधल्या जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आणि या मोहिमेमध्ये काही ठराविक कालावधीनंतर आम्ही सुद्धा, मी या महाराष्ट्रामध्ये, मी सुद्धा स्वतः महाराष्ट्रामध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीची जनसंवाद यात्रा या महाराष्ट्रामध्ये काढणार आहोत. तुर्तास धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.